हिवाळ्याची सुरुवात झाली की हेल्दी खाण्याची खरंच खूप मजा असते. भरपूर अशा भाज्या आणि फ्रूट्स मार्केटमध्ये येतात. आता रोजच्या जीवनात असं सलाड आपल्या जेवणात असायलाच पाहिजे. आता मी पण मस्त सलाद बनवलं, ज्यामध्ये काकडी, पालक, मेथी आणि टोमॅटो असं सगळं मिक्स केलं आहे. थोडंसं तेल आणि मीठ घातलं. आता हे रोजच्या रोजच बनवायचा बनवण्याचा प्रयत्न असणार आहे. त्यानंतर सकाळी काही बेडशीट चेंज करणं झालं नाही, कारण खूप घाई झाली होती. पण म्हटलं चला आता पडायच्या आधी बेडशीट चेंज करून घेतली, म्हणजे आराम करायचा असेल तर जरा फ्रेश वाटते बेडरूम. किचनचा हा एक कप्पा जो दिवाळीत क्लीनच झाला नव्हता तो पण क्लीन करून घेतला आणि त्यामध्ये हे लायनर आहे ते पण टाकून घेतलं. खूप दिवसापासून आणलं होतं पण त्याचाही यूज काही होतच नव्हता. आणि Middle Class फॅमिलीचं हा किचन किंवा किचनचा कप्पा हा असाच असतो. अनइवन डब्बे आहेत आणि असंच आहे माझं किचन. त्यानंतर मला हा एक ड्रेस रिसीव्ह झाला होता. मागच्या वेळी मागवला तेव्हा थोडा मोठा झाला होता, आता परफेक्ट स्मॉल साईज मागवला आणि खूप सुंदर दिसतोय बघा. बाहेर घालण्यासाठी, घरात घालण्यासाठी एकदम बेस्ट आहे. याची लिंक मी कम्युनिटी पोस्टला टाकते. त्यानंतर मला डिनरमध्ये आज डोसे बनवायचे होते. इडली, उत्तप्पा, डोसा एकदा का बॅटर बनलं की हे सगळंच बनतं. म्हणजे एका दिवशी इडली, दुसऱ्या दिवशी उत्तप्पा, तिसऱ्या दिवशी डोसा, असं एकाच बॅटरमध्ये तुम्ही पण सगळं बनवता का? मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्यासाठी सगळ्यात शेवटी ना डोसे बनवून घेतले गरमागरम, सगळ्यात शेवटचा जरा मोठा आणि जाडच बनवून घेतला, कारण मलाही कंटाळा आला होता. त्यानंतर वॉक करण्यासाठी बाहेर पडलो आणि आज फ्रुलाटो खायचाच होता. फुल्ली लोडेड ब्राउनी असा आम्ही फ्रुलाटो ऑर्डर केला आणि काय सांगू, इतका टेस्टी होता ना की एका ह्याच्यात काही मन भरलं नाही. खूप मस्त होता, तिघांनाही खूप आवडला. तिघांनी मिळून एकच शेअर केला, पण नेक्स्ट टाईम नक्की काहीतरी वेगळं ट्राय करेल. चलो बाय.